जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आपण खूप दिवसांनी कोर्टात चाललोय आफ्टर 6 months. आणि मी काम करायची कर्जतच्या कोर्टात, आज मी चालली आहे पुण्याच्या कोर्टात. आपल्या जिथे काम करायचं त्याच्यापेक्षा खूप मोठं कोर्ट असणार किंवा खूप मोठी एरिया असेल, तर थोडंसं नर्वस वाटतंय. आज जाते, उद्या जाईल का नाही त्याचं माहिती नाही मला. आई हसतीये, कारण का माझं पूर्ण इंटरेस्टच निघून झालाय. थोडंसं बाकी होता की मी तिथे जायची, ॲक्च्युली थोडंसं रुटीन लागलेलं, सो मी कंटिन्यू करायची. आणि त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर ते सगळं निघून गेलं. आता माझी बिलकुल इच्छा नाही आहे, पण चालली आहे. चकचक न करू.
इच्छा नाही असं बोलायचं.
इच्छा नाही आहे माझी, पण होईल, म्हणजे अजून एखाद महिना केल्यानंतर थोडासा इंटरेस्ट निर्माण होईल. पण नर्वस फील होतंय, कारण का इकडचं आपल्याला काही माहिती नाही, आपण नवीन आहोत, सो आपल्या ओळखीचं कोणी नाही आहे. ते आज आपण फक्त कोर्ट बघूयात कसं काय ते, काय एक्सपिरियन्स भेटतो तो मी तुम्हाला शेअर करेलच. तर आता आपण ट्रेन पकडूयात आणि जाऊयात पुण्याच्या कोर्टात, म्हणजे शिवाजीनगरच्या कोर्टात. सो कंटिन्यू करूयात.
आता आपण स्टेशनला आलोय, ट्रेन पकडून पुढचा प्रवास स्टार्ट करूयात. मी ट्रेनमध्ये बसली आहे आणि ते मी जेंट्स डब्यात बसलेली, सो थोडंसं नर्वस वाटत होतं. इकडे मी स्टेशनला पोहोचून सरांनी मला पिकअप केला. आता आम्ही चाललो आहे डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये. फायनली आता आपण पोचूयात तिकडे. त्यांची ही पार्किंग आहे फॅमिली कोर्टाच्या खाली आणि इकडे आम्ही ड्राफ्टिंगसाठी गेलेलो. ड्राफ्टिंग करून आता आम्ही परत मेन कोर्टात चाललेलो होतं. हा आहे त्यांचा पूर्ण कोर्ट, भरभरून गच्च. आपल्याला असं कोर्ट बघायची सवय नाही आहे. फुल पॅक आहे, गाड्या वगैरे, माणसं, जितक्या गाड्या तितकेच माणसं. आणि हे कोर्टचं आतलं रूम आहे. हे समोर दिसतंय ते फॅमिली कोर्ट आहे. आता आम्ही दगडूशेठला चाललोय. खूप भारी वाटतंय दगडूशेठला चालली आहे तर, कारण का प्रत्येकाचं ड्रीम असतं तिथे जायचं. आणि आज मी नवीन सुरुवात केली आहे, सो दगडूशेठचं दर्शन करून पुढची वाटचाल करूयात. आणि हा आहे दगडूशेठचा गाभारा. माझ्यासोबत तुम्ही देखील बाप्पाचं दर्शन घ्या. आणि इकडे हे पूजेचं आहे पूर्ण इन्फॉर्मेशन. आता माझं दर्शन झालेलं आहे. माझ्या चेहऱ्यावरची खुशी तुम्ही बघू शकता. आपण परत ऑटो पकडून कोर्टात चाललेलो आहोत. मी खूप खुश आहे, कारण का मला खूप आवडतो बाप्पा आणि बाप्पाकडे जायला अचानक ठरलं ड्रीम टाईप. आता आपण परत कोर्टामध्ये एंटर करतोय. कोर्टचं कामकाज संपवून आता आपण परत परतीचा प्रवास करतोय. पुणे आणि पुण्याची ट्रॅफिक, खतरनाक ट्रॅफिक आहे इकडे. थोडासा टाइमपास करत होती, कारण का ट्रॅफिक चालू होती. ट्रॅफिकमध्ये कंटाळा येतो. आता परत स्टेशनला पोहोचून आता आपण आपल्या घरी येऊयात. ट्रेनची वाट बघतीये मी आणि फायनली ट्रेन आली आणि मी घरी पोहोचली. स्टेशनला पोहोचल्यानंतर स्कूटी घेऊन थोडंसं किचन घेतलं गाडीसाठी, भेळ घेतली आणि पार्किंगला लावून आता घरी चालली आहे.
तर फायनली आता मी घरी पोचले आणि ही आहे आमची अनन्या. तू काय खाऊ खाऊ आणलंय तुला मी?
भेळ.
भेळ आणलंय, माझी आणि तिची फेवरेट. त्यासोबत आपण आपल्या नवीन स्कूटीच्या चावीला किचन आणलंय. गणपती बाप्पा कसा आहे मला कॉमेंटमध्ये सांगा. खूप असा बोरिंग दिवस होता आजचा, कारण का म्हणजे जे मी कर्जतला काम करायचे ते मी इथे काम नाही केलं. डिफरंट डिफरंट आहे थोडंसं. आणि अजून इकडे काय असं लगेच कामाला सुरुवात नाही आहे अजून, काही दिवस जातील असं वाटतंय. Let's see किती दिवस आपण छत्रपती शिवाजीनगरला जातोय आणि नाहीतर इथेच कुठेतरी करूयात. कंटाळा आलाय पिऊ मला शाळेत जायचा. मी शाळेत गेलेली का कोर्टात गेलेली?
कधी?
आता अजून आम्हाला फ्रेश व्हायचंय.
आत्या.
सो फ्रेश होऊन मस्त भेळ खायची. बोल ना.
चालत आमच्या चालत केलेली.
हो, अजून तिच्या शाळेत जायचंय मला.
उठे जातो पहिले जाणार नाही आता.
आता आंघोळ बिंघोळ करून आपण भेळ खाऊयात.
भेळ.
हा. कशी आहे पिऊ?
चल.
का लाजत आहे तू? हा. तर आता मी रानमेवा खाते, त्या दिवशी घेतलेला. खूप टेस्टी लागतो. तुम्ही याला काय म्हणता मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही काय चाया म्हणतो. यालाच चाया म्हणतात का दुसऱ्याला? सो आम्ही याला चाया म्हणतो आणि सोलून ठेवत. काकाने मी त्या दिवशी पालीला चाललो तेव्हा आम्ही घेतले. दाखवतो तुम्हाला. याच्या मागे असा कलर असतो आणि व्हाईट. पूर्ण व्हाईट पण असतो, पण हे मोस्ट ऑफ असतोच असतो हा कलर जांभळा.
तर फायनली आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आपल्या पूर्ण दिवसाचा एंड होतोय. आता थोड्या वेळाने आपण आराम करूयात. सो व्लॉग कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय शिवराय.